मतदारसंघातील गुळवंची या गावामध्ये विष्णू हरिदास हा शेतकरी स्वतःच्या घरचे चोवीस ते अठ्ठावीस मशी शेतामध्ये चाराला घेऊन गेल्यानंतर संध्याकाळी सहा नंतर ज्यावेळेस स्वतः शेतकरी मशी घरी घेऊन जात असताना गावाच्या कडेला असणाऱ्या बंधाऱ्यामध्ये पाणी पिण्यासाठी गेले असता एम ची तार तुटून त्या पाण्यामध्ये पूर्ण करंट लागला होता आणि त्याच्यामध्ये तीन वर्षापासून दहा वर्षाच्या वयाच्या मशीनचा एकाच वेळेस चोवीस मशीनचा मृत्यू झालेला आहे त्याच्यामध्ये तात्काळ आपण आदेश देण्यात यावेत की ही काय आपत्ती नाही आपत्तीच्या दराप्रमाणे नाही परंतु बाजार मूल्याप्रमाणे त्या शेतकऱ्यांना त्याची किंमत मिळली पाहिजे तात्काळ त्या शेतकऱ्याला एकही गुंठा जमीन नाही पूर्ण दहा ते, ताथ का ताथ का ते बारा जण त्या घरामध्ये राहतात ते सर्वजण त्याच्यावरती उदरनिर्वाह त्यांचा आहे त्यामुळे लेंदी प्रोसेस न करता तात्काळ त्याचे पंचनामे आज सकाळी केलेले आहेत परंतु त्याचा जो लागणारा म्हणजे भरपाई जे ती ते आपण आपल्या माध्यमातून तात्काळ देण्यात यावी नाहीतर त्या, ना त्या कुटुंबाला उदरनिर्वाह करण्यासाठी सुद्धा अडचणी निर्माण होऊ शकतात अशाच पद्धतीची घटना नऊ सप सात सप्टेंबर रोजी टाकळी सिकंदर या गावामध्ये घडली एक गरीब कापसे श्रेया कापसे म्हणून मुलगी होती धनंजय कापसे वय तिचं वर्ष सात वर्ष त्या ठिकाणी सात सप्टेंबर दोन हजार तेवीस ला तार तुटली त्या मुलीचं पूर्ण एक बाजूस अंग जळलं गेलं भाजल्यानंतर दवाखान्यात ऍडमिट केलं तेव्हा अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही खर्च करू केस वगैरे दाखल करू नका थोडाफार त्यांनी खर्च केला आम्ही काय खर्च केला परंतु त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू दोन जानेवारी चोवीस ला झाला संबंधित पाल्याने एमएसीबी कडे अर्ज केल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं गेलं की ह्याची केस नोंद केलेली नाही त्यामुळे याही केसेसचा आपण या ठिकाणी गांभीर्याने विचार करून त्याही कुटुंबाला आपल्या मार्फत न्याय देण्यात यावा एवढी विनंती करतो सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम सेंचुरी प्लायवूड ग्रीन प्लायवूड किट प्लाय प्लायवूड विंग वॅंग प्लायवूड या नामांकित कंपन्यांचे एकमेव डिस्ट्रीब्युटर लॅमिनेट कोरियन स्टोन विनियर अँडला बेस्टा चारकोल डिझायनर एक्रेलिक्स डिझायनर लॅमिनेट्स कोलार या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंज मधील सॅनिटरी वेअर उपलब्ध आता पुणे मुंबई हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध लॉर्ड्स प्लायवूड अँड लॅमिनेट्स डब्ल्यू कॉलेज समोर दत्तनगर सोलापूर संपर्क नितेश मोहन सचदेव मोबाईल पंच्याण्णव